कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली किंवा आवळ्याच्या झाडाखाली किंवा बेलपत्राच्या झाडाखाली दिवा जरूर प्रज्वलित करावा. आपल्या जीवनात खूप दुःख असेल, तकलीफ असेल तर दुःखदहन स्तोत्र पाठ करावा. आपण ह्या तिन्ही वृक्षापैकी आवळा, पिंपळ किंवा बेलपत्राच्या झाडाखाली बसून आपण तुपाचा दिवा लावून दुःखदहन स्तोत्र पाठ करावे. भोले बाबाने ठरवले तर आपले दुःख नष्ट करतील आणि सुखाचे आनंद प्रज्वलित करतील. शिवाची उपासना करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कणकेचा दिवा आपण जलाशय, घाटावर, नदीपाशी लावण्यासाठी किंवा देवापाशी लावणार असेल किंवा पिंपळाच्या झाडाखाली, बेलाच्या झाडाखाली लावणार असेल तर तो दिवा गोल असावा. त्याला दिव्यासारखी चोच काढलेली नसावी आणि त्याच्यात चार वाती लावून चार दिशेने असाव्या. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर दुधात पाणी आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकून पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. त्यानंतर देवी लक्ष्मीचे ध्यान करून पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा. तसेच घराच्या मंदिरात देखील तुपाचा दिवा लावा आणि श्री सुक्ताचे पठण करा. गायीची सेवा केल्याने मिळते पुण्य. कार्तिक पौर्णिमेला गायीला हिरवा चारा खाऊ घाला, तसेच गायीची सेवा करा. या दिवशी सर्व देव उत्सव साजरा करतात. गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे या दिवशी गायीची सेवा केल्याने सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. ह्या दिवशी गायीच्या वासराला दूध पाजल्याने पुण्य मिळते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दानधर्म करण्याची पद्धत आहे. या दिवशी दूध, दही, तूप, साखर आणि तांदूळ दान केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच चंद्राच्या स्थितीत तुम्हाला लाभही होतो. तुमची प्रगती आणि आर्थिक स्थितीतील समस्या देवी लक्ष्मीच्या कृपेने दूर होतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावायला हवा. हा दिवा रात्री किमान बारा वाजेपर्यंत जळत ठेवावा. घराचा हा ईशान्य कोपरा देवी लक्ष्मीचे स्थान मानला जातो. ह्या कोपऱ्यात देवी लक्ष्मीची सावली राहते. तसेच तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तुमच्या व्यवसायात वाढ होईल. देवी लक्ष्मीला खीर अत्यंत प्रिय आहे. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला दुधापासून बनवलेली खीर अर्पण करावी. ही खीर देवी लक्ष्मीला अर्पण केल्यानंतर त्यातील काही भाग ब्राह्मणांना दान द्यावा. तसेच प्रसाद म्हणून इतरांना वाटावा. घरात धन संपत्ती वाढते, संपूर्ण कुटुंब सुखी राहते.
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण कथेचे पठण. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण कथेचे पठण करावे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला पिवळ्या रंगाच्या कवड्या अर्पण कराव्यात आणि त्यानंतर त्या आपल्या पैशाच्या ठेवण्याच्या जागी ठेवाव्यात. असे केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत नाही. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात गंगेत स्नान केल्यानंतर शिवमंदिरात महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने रखडलेल्या कामांमध्ये यश मिळते आणि शत्रूचा पराभव होऊन मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक मान्यता आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान शालिग्रामाची पूजा करणे शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीची इच्छा पूर्ण होते. त्याचप्रमाणे पूजा करणाऱ्या भक्तांच्या जीवनात आशीर्वाद प्राप्त होतो. त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला शिवमंदिरात त्रिपुर वात लावली जाते. तसेच घरोघरी अंगणात देखील दिव्याची आरास केली जाते. देशभरातील मंदिरात विविध दिवे लावले जातात. अनेक गड किल्ल्यांवर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. घाट, गड, किल्ले दिव्यांनी सजवले जातात. अगदी रांगोळी सुद्धा दिव्यांच्या मदतीने काढली जाते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत. कार्तिक स्वामींचे दर्शन ह्या दिवशी शुभ मानले जाते. ह्या दिवशी दीपदान केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा ह्याचा उद्देश आहे. तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला होते. कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागामध्ये जत्रा भरतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. नदीत स्नान करणे शक्य नसल्यास गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे असे सांगितले आहे. यानंतर लक्ष्मी नारायणाचे पूजन करावे. लक्ष्मी नारायणाची षोडशोपचार पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावावा. सत्यनारायण पूजा करणे ह्या दिवशी उत्तम मानले गेले आहेत. सत्यनारायणाची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणाची कथा आवर्जून ऐकावी असे सांगितले जाते. ह्या दिवशी लक्ष्मी नारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवावा. सायंकाळी पुन्हा लक्ष्मी नारायणाची आरती करावी. त्रिपुरारी पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वात तयार केली जाते. काही जण एकशे पाच वातीचा दिवा लावतात तर काही जण सातशे वातीचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्यामागे कारण त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे असा आहे. कापसाची सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास पद्धत आहे. पणतीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित केली जाते. बाजारात त्रिपुर वात मिळते, त्यामुळे तुम्ही त्रिपुर वातीचा दिवा लावू शकता. त्रिपुरारी पौर्णिमेची कथा.
त्रिपुर पौर्णिमेला भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणूनच ते त्रिपुर अरी म्हणून त्रिपुरारी ह्या नावाने ओळखले जातात. त्रिपुरासुराच्या वधाची एक आख्यायिका सांगितली जाते. तारकासुराच्या वधानंतर त्याच्या तीन दैत्य पुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले. थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षाने ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्यांच्याकडून अटळ अशा तीन अद्भुत स्थानांना वर मागून घेतला. ही तीन स्थानं त्रिपुरे म्हणून ओळखली जायची. त्रिपुरे म्हणजे तीन शहरे जी आकाशातून फिरणारी असावीत. हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावीत. त्यावेळी मध्यसमयी अभिजित मुहूर्तावर आणि चंद्रपुष्य नक्षत्रावर असताना आणि आकाशातून पुष्करावर्त नावाच्या नीलमेघांची छाया पडलेली असताना जर कोणी असंभव स्थानातून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट व्हावी, नाहीतर ती कधीही नष्ट होऊ नयेत असा वर त्यांनी ब्रह्मदेवाकडे मागितला होता. ह्या त्रिपुरासुरांनी तिन्ही लोकात अहंकार माजवला होता. देवांनी मदतीसाठी शंकराचा धावा केला आणि महादेवांनी असंभव गोष्ट संभव करून एका बाणात त्रिपुरी भस्म करून टाकली असे सांगितले जाते. काही पौराणिक कथानुसार श्री विष्णूंनी ह्याच दिवशी प्रथम अवतार धारण केला होता असेही मानले जाते. मत्स्य अवतार हा विष्णूच्या अवतारांपैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारामध्ये भगवान विष्णूंनी माशाचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. अठरा पुराणांमध्ये मत्स्य पुराणाचा समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्य अवतार राजा सत्यव्रताला तत्वज्ञानाचा उपदेश दिला, तो पुढे मत्स्य पुराण म्हणून प्रसिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. त्रिपुर पौर्णिमेला हरिहर भेट. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी shiv आणि विष्णूची भेट भेट होते. ही एक महत्वाची भेट आहे. शंभो महादेव विष्णूकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विष्णूची सहस्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात अशी प्रथा आहे. इतर वेळी आपण शंकराला बेल आणि विष्णूला तुळस वाहतो. अनेक घरांमध्ये विधिवत ही पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मनाचा कारक ग्रह मानला जातो. अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ अर्पण करून मनाच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. काही ठिकाणी चंद्राला दुधाचा अर्घ देण्याची सुद्धा प्रथा आहे. कार्तिक म्हणा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणा, या दिवशी घरात मंदिरात दिवा लावला जातो. दिवा लावणे म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणे. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.